कोल्हापुरातील टेंबलाईवाडी इथल्या टेंबलाई नागरी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीसाठी 28 मे रोजी मतदान होणार आहे. दरम्यान या निवडणुकीत टेंबलाई माता विकास पॅनलच्या माध्यमातून सभासदांकडे कौल मागण्यात येतोय. सभासदांनी निवडून दिल्यास कर्जावरील व्याजदर कमी करण्याबरोबरच प्रत्येक घरातील किमान एक व्यक्ती सभासद करून घेण्याची ग्वाही संस्थेचे संस्थापक आणि मुख्य प्रवर्तक मनोहर पाटील यांनी दिली आहे.
टेंबलाईवाडी इथल्या टेंबलाई नागरी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीसाठी संस्थेचे संस्थापक किंवा मुख्य प्रवर्तक मनोहर पाटील यांच्या पुढाकारातून टेंबलाई माता विकास पॅनेल बनवण्यात आलंय. या पॅनेलमध्ये अशोक यशवंत गोंजारे, अर्जुन बापूसो पाटील, अनिल भीमराव पाटील, मनोहर तातोबा पाटील, वसंत पांडुरंग महेकर, सिकंदर हमीद सरगुर, हौसाबाई रामचंद्र भोसले, विमल रघुनाथ सावंत, प्रसाद भालचंद्र दीक्षित, अशोक रामराव दोरकर आणि दिगंबर दादोबा खुडे या उमेदवारांचा समावेश आहे. या पॅनेलला विमान चिन्ह मिळालंय. दरम्यान सभासदांनी पॅनेलला विजयी केल्यास कर्जावरील व्याजदर कमी करू, प्रत्येक घरातील किमान एक व्यक्ती सभासद करून घेऊ, संस्थेत वीज बिल आणि पाणी बिल भरून घेण्याची व्यवस्था करू, कर्ज वाटप रकमेची मर्यादा वाढवण्याबरोबरच स्थावर कर्ज, तारण कर्ज गतीनं उपलब्ध केलं जाईल. विशेषतः लग्नकार्य, छोटे उद्योग, व्यवसाय, महिला गृहउद्योग यासाठी तात्काळ कर्ज उपलब्ध करू. संस्थेची इमारत दर्शनी भागात घेण्याचा प्रयत्न करू. दरवर्षी वाढीव डिव्हिडंड देण्याबरोबरच 80% पर्यंत कर्जाची फेड व्यवस्थित करणाऱ्या सभासदांना वाढीव कर्ज देण्याचा निर्णय घेऊ, असा वचननामा टेंबलाई माता विकास पॅनेलनं जाहीर केलाय. तर आपण प्रत्येक सभासदाच्या घरी सायकलवरून जाऊन रुपया 2 रुपयाप्रमाणे शेअर्स गोळा करून संस्था स्थापन केली आहे. त्याची जाणीव ठेवून सभासदांनी पॅनेलला विजयी करण्याचं आवाहन मुख्य प्रवर्तक मनोहर पाटील यांनी केलंय. बुधवारी 28 मे रोजी टेंबलाईवाडी विद्यालय शाळा क्रमांक 33 मध्ये होणाऱ्या मतदान प्रक्रियेत विमान चिन्हासमोरील बटण दाबून टेंबलाई माता विकास पॅनेलला विजयी करण्याचं आवाहन पाटील यांनी केलंय. या पॅनेलचं नेतृत्व बबन कावडे, सलीम शेख, प्रसाद सुतार, बबन दोरकर करत आहेत.